साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, भिवंडी ग्रामीणसाठी आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आपण इच्छुक आहात. पक्षाकडे आपण या संदर्भात उमेदवाराची मागणी आपण केली आहे का?
नमस्कार. भिवंडी ग्रामीणमध्ये, भिवंडी ग्रामीण हा राखीव मतदारसंघ आहे आणि या राखीव मतदारसंघ असल्याकारणाने मी मागील दोन निवडणुका 2009 आणि 14ची निवडणूक विधानसभेची मी लढलेला आहे आणि त्या अनुषंगाने मी 2024ची निवडणूक लढण्याकरिता पक्षाकडे उमेदवारीची मागणी निश्चितच केलेली आहे. मी इच्छुक उमेदवार म्हणून पक्षाकडे मागणी केलेली आहे.
मग आपण त्या अनुषंगाने कामाला लागले आहात का?
निश्चितच मी त्या अनुषंगाने कामाला लागलेला आहे. आपण जर बघितलं असेल, मी आजच कामाला नाही लागलेला. मी 2009, 2014 या दोन निवडणुका लढलो. मी 2009ला पराभूत झालो, 2014ला पराभूत झालो. पण 2009 ते 2014 आणि 2014 ते 2024 या साधारणतः 15-20 वर्षाच्या कालावधीमध्ये मी सतत कार्यरत आहे, सतत जनतेमध्ये आहे, सतत लोकांमध्ये आहे आणि लोकांच्या समस्या, लोकांचे प्रश्न, या भिवंडी ग्रामीण मतदारसंघातील वेगवेगळ्या भागातील वेगवेगळे प्रश्न, या प्रश्नांच्या अनुषंगाने लोकांशी निगडीत असून त्या प्रश्नांवर माझी सतत चर्चा होत असते. जे प्रश्न माझ्याने सोडवता येतात आज पदावर नसल्याकारणाने, ते सोडवण्यासाठी मी सतत प्रयत्न करीत असतो आणि निश्चितच 2024ची विधानसभा निवडणूक मला लढायची आहे. मी पक्षाकडे मागणी केलेली आहे. पक्षाने जर मला उमेदवारी दिली तर निश्चितच ती निवडणूक लढण्यासाठी मी तयार आहे, कारण मी गेल्या 15-20 वर्षापासून जनतेच्या सतत संपर्कामध्ये आहे आणि जनतेशी संपर्कात राहणं, त्या कारणाने मी पक्षाकडे उमेदवारी मागणं हा माझा हक्क बनतो असं मला वाटतं आणि मला खात्री आहे की जर मला पक्षाने उमेदवारी दिली तर या मतदारसंघातून मी मोठ्या फरकाने निवडून येऊ शकतो.
साहेब, आपण मतदारसंघातील जनसंपर्कासाठी आंबाडी येथे कार्यालय सुरू केले आहे. येथे आपण कशा पद्धतीने जनसंपर्काची मोहीम राबवत आहात?
आपण बघितलं असेल, गेल्या आठवडाभरापूर्वी मी भिवंडी ग्रामीणमधील आंबाडी या भागामध्ये जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी कार्यालय जे आहे, या कार्यालयामधून सामान्य जनतेचे अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने, मीच नाही, संपूर्ण आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते असतील, लहान मोठे कार्यकर्ते असतील, मी त्या ठिकाणी उद्घाटनाप्रसंगी सांगितलं, आमच्या जिल्हा प्रमुखांनी सांगितलं, आमच्या संपर्क प्रमुखांनी सांगितलं, अनेक कार्यकर्त्यांनी आमच्या सांगितलं की हे कार्यालय दशरथ पाटील यांचं नसून हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं ते कार्यालय आहे आणि या कार्यालयामधून सामान्य जनतेचे प्रश्न, मग कुठलेही ते प्रश्न असू द्या, अगदी लहानातून मोठ्या प्रश्नांपर्यंत त्या लोकांना ते प्रश्न भेडसावत असतील, ते प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून हे कार्यालय आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आपण जर भिवंडी ग्रामीणचा जर आजची अवस्था जर बघितली, प्रश्न तर खूप मोठे आहेत. मी मागेही तुम्ही जेव्हा माझी एकदा मुलाखत घेतली होती त्या मुलाखतमध्ये मी सांगितलं होतं, जर आपण बघितलं तर या भिवंडी वाडाचा रस्त्याचा जो प्रश्न आहे, भिवंडी ग्रामीणमध्ये येणारा हा जो रोड आहे, त्याच्यानंतर कामन चिंचोटी खारबाव हा रस्ता आहे, नंतर अंबाडी आपला वासिंद हा रस्ता आहे. हे रस्त्यांची दुरवस्था एवढी प्रचंड झालेली आहे की शेकडो लोकांचा आतापर्यंत त्या ठिकाणी बळी गेलेला आहे आणि शासनाचं प्रचंड दुर्लक्ष रस्त्यांकडे होतं आहे. आणि आमचा आरोप आहे की शासन या लोकांचा जीव घेण्यासाठी या ठिकाणी जीवाशी खेळ खेळत आहे असं आमचं म्हणणं आहे. नंतर आपण जर बघितलं असेल तर आपला चौधरपाडा सोनाळच्या मध्ये एक ब्रिज आहे, दुर्गाडी ब्रिज आहे, धुलखाडी, दुर्गाडी नाही, धुलखाडी नावाचा जो ब्रिज आहे, पूल आहे, त्या पुलाचं उद्घाटन जे आमदार आहेत त्यांनी 2-3 वेळा नारळ वाढवून त्या ठिकाणी त्या पुलाचं उद्घाटन केलेलं आहे. जे माजी खासदार होते, आता जे पराभूत झाले, त्यांच्या हातून सुद्धा या ठिकाणी या पुलाचं, धुलखाडी पुलाचं उद्घाटन झालेलं आहे. परंतु या पुलाचं कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. पावसाळ्यामध्ये या पुलावर थोडा जरी पाऊस पडला तरी त्या पुलावरून पाणी जात आहे आणि 20-25 गावांचा संपर्क त्या ठिकाणी तुटलेला असतो. प्रचंड मोठी समस्या या त्या भागातली आहे. म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत. आंबाडीच्या ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न असेल, शैक्षणिक प्रश्नाची अवस्था तर या भिवंडी ग्रामीणची अतिशय भयावह आहे, भयानक आहे. आमची मुलं 10वी 12वी शिकल्यानंतर पुढे त्यांच्या शिक्षणाची जी व्यवस्था आहे ही अतिशय कोलमडलेली आहे. माझं असं म्हणणं आहे की या भागाचे नेतृत्व करणारे याच्या आधीचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधींनी अक्षम्य असं दुर्लक्ष केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची त्यांना या ठिकाणी क्षमा याचना करू नये इतकं भयानक परिस्थिती एज्युकेशनची, शिक्षणाची या भागातील लोकप्रतिनिधी करून ठेवलेले असे अनेक प्रश्न आहेत. आणि या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी म्हणून हे कार्यालय आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने इथे केलेलं आहे. ते कार्यालय माझं एकट्याचं नसून हे पक्षाचं कार्यालय आहे आणि या पक्षाच्या कार्यालयामधून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून हे कार्यालय आम्ही चालू केलेलं आहे आणि तिथून आम्ही हे काम सुरू केलेलं आहे.
जर साहेब पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली तर तुमची रणनीती काय आहे, काय असेल?
आपण बघितलं असेल या महाराष्ट्राच्या राजकारणाची अवस्था आज काय झालेली आहे. आपण साधं उदाहरण घ्या की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ही निवडणूक सामान्य जनतेने हातामध्ये घेतली होती आणि आपले सर्वांचे लाडके म्हणजे आमचे सर्वांचे लाडके बाळेमामा सुरेश म्हात्रे हे लोकसभेला निवडून आले. ती निवडणूक सामान्य जनतेने हातात घेतली होती. आज या निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीचा जर विचार केला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं जर तिकीट मिळालं तर सोबत शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी, काँग्रेस आणि इतर आमचे सगळे घटक पक्ष, मित्रपक्ष यासोबत ही निवडणूक होणार आहे.
त्यामुळे आमची ताकद या मतदारसंघामध्ये अधिक मजबूत आहे. ह्याचं कारण सामान्य शिवसैनिक जो आहे हा सामान्य शिवसैनिक पक्षाशी अतिशय निष्ठेने काम करणारा शिवसैनिक आहे. त्यासोबतच सामान्य जनतेचे अनेक प्रश्न या विधानसभेमध्ये, भिवंडी ग्रामीणच्या विधानसभा क्षेत्रामध्ये प्रलंबित प्रश्न आहेत. त्यामुळे जनतेलासुद्धा या भागाच्या प्रश्नांची चीड आलेली आहे की कोणीतरी असा लोकप्रतिनिधी द्यावा की जो या भागातील प्रश्न व्यवस्थितरित्या सोडून विधानसभेमध्ये, विधानसभेच्या पटलावर या भिवंडी ग्रामीणचा आवाज प्रखरतेने, बुलंदपणे मांडू शकेल, अशा प्रकारच्या लोकप्रतिनिधीच्या त्या शोधामध्ये सामान्य जनता इथे आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की माझ्या रूपाने जनतेला हा विश्वास वाटतो. मी जेव्हा जनतेमध्ये, सामान्य जनतेमध्ये, आता आपण बघितलं असेल गणेशोत्सवाचा सण येऊन गेला, त्या उत्सवाच्या माध्यमातून मी अनेक ठिकाणी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी म्हणून गेलो, अनेकांशी माझा संवाद झाला. आमच्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, सर्व घटक पक्ष, मित्र पक्षांचे कार्यकर्ते मला भेटले आणि सामान्य जनतेची एकच भावना आहे की या भिवंडी ग्रामीणचं नेतृत्व गुरुजी तुम्ही घ्या. पण मी असं म्हणत नाही की ते तिकीट मला जाहीर होऊ दे. जर पक्षाने मला आशीर्वाद दिला, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला जर आशीर्वाद दिला आणि माझ्या तिकिटावर जर शिक्कामोर्तब झाला तर मी पुन्हा एकदा सांगतो, निश्चितच मोठ्या फरकाने मी ही भिवंडी ग्रामीणची निवडणूक जिंकू शकतो. याचं कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे असं माझं ठाम मत आहे.
साहेब धन्यवाद, आपण News Mahan Maharashtra शी संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद.